सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे भारतीय संस्कृतीचे अलंकार म्हणजेच अल आभूषणे यांची शास्त्रीय व वैज्ञानिक माहिती. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. सगळ्यात आधी आपण बघणार आहे हिरवी साडी. भारतीय संस्कृतीत हिरव्या नऊवारी साडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हिरवा रंग प्रकृतीचा आहे. हिरव्या नऊवारी साडीतील स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन एक माता लक्ष्मीसारखी पवित्र आहे. दुसरं आहे काचेच्या बांगड्या. काचेची बांगडी घातल्यानंतर मनगटावरील ॲक्युप्रेशर पॉईंट दाबले जातात. त्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांच्या शरीरावर चांगला सकारात्मक परिणाम होतो. तिसरा आहे कानातील रिंग म्हणजेच झुमके. कानातील रिंग ब्लड सर्क्युलेशनसाठी उपयुक्त असतात. चौथा आहे नाकातील नथ. नाकाचा थेट संबंध गर्भाशयाशी असतो, म्हणून स्त्रियांचे नाक टोचले जाते व त्यात विवाहानंतर नथ घातली जाते. त्यामुळे सायनससारखे आजार दूर होतात. पाचवा आहे मंगळसूत्र. विवाहानंतर स्त्रिया गळ्यात मंगळसूत्र सौभाग्य अलंकार म्हणून घालतात. मंगळसूत्र घातल्याने हृदयविकाराचा त्रास होत नाही. सहावा आहे कमरबंद. यामुळे गर्भाशयाचे व पाठदुखीचे आजार यापासून संरक्षण होते. सातवा आहे पैंजण. शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी पैंजण या अलंकाराचा उपयोग होतो. पैंजणामुळे पाय दुखण्यापासून आराम मिळतो. यानंतर आहे जोडवे. जोडवे विवाहानंतर घातले जातात. विवाह विवाहानंतर महिलांना शारीरिक व मानसिक बदलातून जावे लागते, त्यासाठी जोडवे उपयुक्त ठरतात. त्यानंतर आहे कुंकू म्हणजे गंध. आज्ञाचक्राचा विकास होतो, निर्णयशक्ती व स्मरणशक्ती वाढते. त्यानंतर आहे अंगठी. छातीतील वेदना, घाबरल्यासारखे वाटणे तसेच ताप, दमा, कफ इत्यादीपासून आपले संरक्षण होते म्हणून अंगठी घातली जाते. काजळ का लावले जाते? डोळ्यांच्या खालच्या बाजूस बाहेरील बाजूने काजळ लावतात. आध्यात्मिक महत्त्व आहे काजळ डोळ्यांचे सौंदर्य खुलवते. वैज्ञानिक महत्त्व आहे घरी बनवलेले काजळ लावल्याने डोळ्यांचे अनेक विकार दूर होतात.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघितली भारतीय संस्कृतीचे अलंकार, त्यांची आध्यात्मिक आणि वैज्ञानिक माहिती. हा होता भाग एक आणि पुढचा असेल भाग दोन. तर भाग एक हा पूर्ण तुम्ही नक्की बघा आणि सारिका लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.